पलूस शहर हे मध्यवर्ती ठिकाण असून हे शहर झपाट्याने वाढत आहे. या शहराला मोठी एमआयडीसी उद्योगधंदे लोकवस्ती असून कोणताही धोका उद्भवल्यास व जीवितहानी होऊ नये यासाठी पलूस शहर शिवसेना प्रमुख ऋषिकेश सोनवणे यांनी सांगली जिल्हा शिवसेना प्रमुख आनंदराव बापू पवार व महेंद्रभाऊ चंडाळे यांच्या पाठीमागे लागून झपाट्याने वाढणाऱ्या शहराला अग्निशामक दलाची गरज आहे हे निदर्शनास आणून दिले. यानंतर जिल्हाप्रमुख यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना ही गोष्ट निदर्शनास आणून दिल्यानंतर तात्काळ पलूस नगरपालिकेस अग्निशामक मंजूर करण्यात आले. यामुळे शहरप्रमुख ऋषिकेश सोनवणे यांचे सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. याकामी शिवसेना जिल्हा उपप्रमुख आकाशदादा माने, मुख्याधिकारी निर्मला रासनकर व भाजपा जिल्हा युवा मोर्चाचे उपाध्यक्ष विशाल भैया चव्हाण व शिवसेनेचे पदाधिकारी यांचे सहकार्य लाभल्यामुळे अग्निशामक दल मिळाले. यावेळी शहर प्रमुख ऋषिकेश सोनवणे म्हणाले की, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व जिल्हाप्रमुख आनंदराव बापू पवार, महेंद्रभाऊ चंडाळे यांच्या माध्यमातून पलूस शहराचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी प्रयत्न करणार.